सगळ्या मित्रांनो गुड मॉर्निंग. मित्रांनो सकाळच्या वाजलेले आहेत आता सध्या सहा वाजून चाळीस मिनटं झालेत आणि सहा वाजून चाळीस मिनटं झालेत. आणि मित्रांनो पाठीमागं अंधार आहे, कुठंही सूर्य तुम्हाला उगवलेला दिसत नाही, म्हणजे अंधार गुडूप आहे, अंधार असं अंधार आहे. आणि एक थोडं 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 आता फटकायला लागले, म्हणजे फटकायला म्हणजे उजेड उजडायला लागले. सूर्य आताशी थोडंसं डोकं वर काढतोय, अं, दिसत नाही, त्याची किरणं दिसत नाहीत, पण काही क्षणामध्ये आता किरणं वर येतील. म्हणजे मित्रांनो पावणे सात वाजलेत क्लिअर, आणि पावणे सात वाजलेत, अं, थोडा अंधार दिसतोय आणखीन, क्लिअर उजेड दिसत नाही. आता एक मी दोन चार मिनटं झाले फक्त टॉर्च बंद केला आहे मोबाईलचा, आणि मोबाईलचा टॉर्च बंद केला आहे आणि वॉकिंगला चालू आहे. आता तुम्ही कमेंट बिमेंट काय करू नका, कारण मी म्हणजे काही आंघोळ वगैरे काय अशी काय केलेलं नाही, काय नाही, असाच आहे. अं, कारण वॉकिंगला येताना सकाळ सकाळ पहाटे काय कोणी चारला आंघोळ करून येत नाही, सगळे असे अं, झोपेतनं उठतात, थोडं फ्रेश होतात, पाणी वगैरे गरम पाणी पिणे. हा, आणि कोण ग्रीन टी पित असेल, कोण काय गरम पाणी पित असेल, कोण लिंबू पाणी पित असेल, ज्याला त्याला आपापल्या पद्धतीने ज्याला जे करायचं आहे ते करत असेल. तर मित्रांनो एवढा गारवा आहे, मागच्या चार पाच दिवसामध्ये गारवा नव्हता एवढा, पण आता गारवा चालू झाला मित्रांनो. अं, कालपासून एक अं, अशी हवेची झुळूक येते ना, गारवा गारवा भरपूर येतो. हे बघा आता आत्ताशी काय बघा एक गाडी गेली मागं, गाडीसुद्धा सकाळपासून नव्हत्या काही, अं, तर आता गाड्या चालू झाल्यात, उजडलं जरा थोडं. तर चार पाच दिवस गारवा नव्हता आणि आता गारवा चालू झाला आहे, म्हणजे बोटं बीट अशी गार पडल्यात मित्रांनो. आणि अशा गारव्यामध्ये मित्रांनो ऊसतोडीचे काम करायला सगळं शेजारी ऊस आहे आणि ऊसतोडीवाली लोक आहेत सगळी, आणि ती असल्या गारव्या झोपेतनं उठून ऊस तोडायला जातात मित्रांनो. किती परिस्थिती बेकार आहे मित्रांनो. म्हणजे पोटासाठी माणसांना काय काय करावं लागतंय बघा, अशा परिस्थितीत पोटासाठी माणसांना काय काय करावं लागतंय. ट्रेन ट्रेन आली, तो माझा ही कुठला आवाज लागला याला. आता पावणे सातची ट्रेन असते, पावणे सात वाजलेत, ते तरी कळत असेल ना. बारामतीमध्ये जी लोक राहतात ना ते पावणे सातला ट्रेन दौंडवरून ट्रेन येते आणि बारामतीत थांबते. तर सांगायचं की ऊसतोडीची जी लोकं आहेत ना, इतकं आता पहाट आहे, मगच त्यांची तयारी चालू झालेली आहे. कधी उठले असेल बघा, डबा बनवणं, जेवणाचा डबा बनवायचा, कुठं काय बनवायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, दिवसभर त्यांना जेवण करायला लागतं तिकडं, त्यासाठी ते जेवणाची तयारी करतात. तर मित्रांनो लांब आलो आहे, पण हे काम चाललं आहे, हे कशाचे पाईप टाकलेत काय समजा नाही. आता हे कुठं नेमकं पाईप वापरायचे आहेत हेच माहीत नाही. लय मोठे मोठे पाईप आहेत, तुम्हाला दाखवतो, एवढे मोठे मोठे पाईप आहेत ना, कशाचे पाईप आहेत काय माहीत. हे असले बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा एवढे मोठे पाईप आहेत, कशाचे पाईप आहेत. ह्या पाईपामध्ये उभं राहिलं कसले पाईप आहेत, पण हे पाईपच समजा नाही कशाचे ते. हे पण मला वाटतं कुठलं तरी पूल, पण एवढा पूल बी मोठा नाही ते. कशाचे पाईप टाकलेत काय माहीत. हे सगळे ढिगारा दिसतात का लाईन सगळ्या बघा, बघा ह्या बाजूला पण अहो, एवढे मोठे पाईप आहेत ना, भयानक. म्हणजे अख्खा मी उभा राहतो, उभा राहून मी असा हात वर केला ना उभा राहून मी हात वर असा केला तर मी त्यातून जातोय, विचार करा. तर मित्रांनो आताशी उजडत आले, म्हणजे आता मगाशी मी तुम्हाला सहा चाळीसचा एक व्हिडिओ दाखवला होता आणि आता एक जवळजवळ सात वाजून पाच मिनिट झालेत. आणखीन मी पाठीमागं दाखवतो, आणखीन सूर्य उगवलेला नाही. हे बघा पाठीमागं ही बाजूनं ह्या बाजून मी आलो आणि गावाच्या साधारणतः साडेतीन म्हणजे मी आता जिथून आलो तिथून साडेतीन किलोमीटर चालत आलो. तर मित्रांनो जवळच एक आता वस्ती आहे इथं, हे बघा इथं ऊसतोडांची वस्ती. तर तिथली जी वर्दळ आहे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. म्हणजे मी आलो तर आता त्या गाड्या तर चालू आहेत. हे बघा, ही बघा पहिली गाडी आता बाहेर निघाली. म्हणजे पहिली मला दिसताना पहिली आहे, पण ह्याच्या आधी किती गाड्या गेल्या तुम्हाला नाही माहीत. आणि साडेतीन गावापासून साडेतीन किलोमीटर अंतरावरती ही वस्ती आहे. हे बघा इथे दाखवतो तुम्हाला. तर या झोपडीच्या आतमध्ये दडलंय काय मित्रांनो, या झोपडीच्या आतमध्ये दडलंय काय म्हणजे काही दडलेलं नाही. या ठिकाणचं त्यांचं ते जीवन आहे आणि ते जीवन ते जगतात तिथं. हे असं जीवन जगतात मित्रांनो. सांगायचं तात्पर्य हे बघितलं ही वस्ती आहे आणि या ठिकाणी लोक राहतात, कारण त्यांना सकाळ सकाळ पहाटेच उठून पहाटेच उठून लवकर जावं लागतं. हे बघितलं. आणि सकाळ सकाळ त्यांच्या चुली पेटलेल्या आहेत आणि चुली पेटवून स्वयंपाकाची तयारी करून ते या इकडे बघा तुम्ही मार्गस्थ झालेत ऊसतोड कामगार. भरपूर लोक आहेत तिथं, इथं काय थोडे नाहीत, भरपूर आहेत. ही बैलगाडीची तयारी झाली, आता हे चाललेले आहेत. एक छोटं बाळ पण आहे त्यांच्याबरोबर, एक छोटं बाळ पण आहे त्यांच्याबरोबर आणि ते चाललेत आता. तर मित्रांनो ही तुम्हाला एक गाडी दिसते, ही पहिली गाडी आहे, मगाशी तुम्हाला दाखवली ती. खूप लांब गेली आता आपल्यापासून, आपल्याला जायचे चालत, पण ती खूप लांब गेली. पाठीमागून आता दुसऱ्या गाड्या त्यांच्या येत आहेत. हे पाठीमागचा रस्ता दाखवतोय तुम्हाला. बघा आता पाठीमागून आली का बघूया आपण. वास आहे बैलाचे घोंगरं वाजतात म्हणजे आली गाडी, आली दिसते ह्याच्यामध्ये. आणि झूम करूया. हा आले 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 आली बैलगाडी. आता बैलगाड्या आलेली दिसते मित्रांनो. धुकं पडले आणि एवढे पहाटे हे लोक निघालेत. आणि रस्ता तर बघा, हे ऊस बघा, आणि अशा ह्याच्यामध्ये ह्या लोकांचं जीवन आहे मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं आहे सांगायचं, अशा परिस्थितीमध्ये लोकं जगत आहेत. काय नेमकं माहिती आहे का त्यांचं, त्या लोकांचं जीवन एक त्यांना ते शरीराला त्यांच्या सवय लागून गेलेलं आहे. आणि एक आपण म्हणतो ना, किती बी गरीब परिस्थिती असली तरी परिस्थितीवर मात करायची सवय त्यांच्याकडे आहे. जेव्हा ते त्या भागातले असतात, जास्त करून तर बीड भाग असेल, नगर भाग असेल, ह्या भागातले लोकं ऊसतोडीसाठी जास्त येत आहेत. आणि एवढे पहाटे लोकं आपल्या भागातल्या लोकांना ते जमणार नाही. जसं की सगळ्यात जास्त काम करणारा वर्ग आपण जर म्हणलं बिहारचे लोकं जे असतात, सगळ्यात जास्त तास काम करायची कॅपॅसिटी त्यांची असते. कमी पेमेंटमध्ये सुद्धा ते जास्त काळ काम करतात, कारण त्यांच्याकडे रोजगार उपलब्ध नाही म्हणून. आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या जास्त रोजगार उपलब्ध आहे म्हणून ते आपल्याकडे जास्त काम करतात. का जास्त काळ काम करून त्यांना पेमेंट चांगलं मिळते.
ते त्यांना जास्त वाटतं आहे, कारण त्यांच्याकडे तेवढा पगार नाही. तसंच ह्या ऊसतोड कामगारांचं आहे, त्यांच्या भागामध्ये काम नाही म्हणून ते आपली छोटी छोटी बाळं असतील, आपली बायको, आई, म्हातारे आई वडील असतील, सगळ्यांना घेऊन ते या ठिकाणी जे झोपड्या बांधून राहतात आणि तिथं आपला उदरनिर्वाह करतात. कारखान्याचे उचल घेतलेले असतात, पैसे आधीच उचललेले असतात आणि त्याच्यावर त्यांचा मुलीचे लग्न असतील, मोठी मोठी कार्य असतात, ती कार्य पार पडतात आणि ते घेतलेले पैसे फेडण्यासाठी ते परत इथं येतात. मग त्या इथं आल्यानंतर मग भागवायचं कसं, पैसे तर आधीच उचल घेतलेले असते, सगळं केलेलं असतं, मग भागवायचं कसं? तर ही ॲडजस्टमेंट त्यांची चालली असते. ऊसाचं वाड असेल, वाड विकायचं, काय वाड्यावरचे पैसे येतात त्याच्यावर आपला दररोजचा उदरनिर्वाह भागवायचा, काय गावाकडनं परत पैसे घेतात, म्हणजे असं सगळंच जीवनाचे चक्कर त्यांचं चाललेलं असतं. तर मित्रांनो, आता माझा मी जिथपर्यंत चालत येतो तिथपर्यंत शेवटचा स्टॉप आलेला आहे. आता हे तीन गतिरोधक आहेत, हे तीन गतिरोधक आहेत. हा रस्ता पुढे पाटसकडे जातो, हा रस्ता लेफ्ट बारामतीला जातो आणि हा इकडं विमानतळ गोजुबावी म्हणून आहे तिकडे जातो. तर मित्रांनो, इथून सगळी बैलगाड्यांची वर्दळ आहे, इकडं जातात तिकडे येतात सगळ्या बैलगाड्या या ठिकाणावरनं. काही लोकं इकडं राहतात, काही लोकं पलीकडे राहतात. ती वस्ती तुम्हाला दाखवतो मी झूम करून. हा बघा तिथं थोडंसं दिसतंय बघा, हा बघा तिथं, हां या ठिकाणी सुद्धा वस्ती आहे. म्हणजे इतर अशा अडचणीत ठिकाणी राहतात ना, भयानक वस अडचण आहे इथं, पण त्यांना शेतामध्येच राहावं लागतं. हे बघा आता हा डांबरी इथनं चालू झाला, इथपर्यंत साडेतीन किलोमीटरचं लोकेशन आहे माझं, म्हणजे साडेतीन किलोमीटर अंतर आहे, इथपर्यंत येतो. हे बघा ह्या बाजूनं सुद्धा आलेले आहेत बैलगाड्या. आता हे इथून बैलगाड्यांची वर्दळच फक्त चालू राहते कंटिन्यू. हे बघा ही बैलगाडी इकडं आहे, हे लोकेशन आहे. आणि इकडनं बैलगाडी एक येते, इकडनं येते आणि इकडनं एक येते. तर मित्रांनो, ह्या बैलगाडीमध्ये आता आपण दाखवलं होतं, ह्यात बाळ आहे छोटंसं, म्हणजे एवढ्या पहाटेसुद्धा त्यांना उठावं लागतं. हे बघा छोटं बाळ दिसते तुम्हाला, दिसते का बघा, झूम करून दाखवते आहे बाळ त्याच्यामध्ये बसले, पुढं बघितलं बाळानं. तर एवढ्या पहाटे लोकांना उठावं लागतंय आणि कामासाठी यावं लागतंय. काय यावं लागतंय? घरची परिस्थिती नाजूक, आपण कारखान्याचे पैसे घेतलेले आहेत, उचल घेतलेले आहे, म्हणून त्यांना यावं लागतंय. आणि खरंच मित्रांनो परिस्थिती बेकार आहे, माणसाचं जीवन खूप अवघड आहे. मागच्याच काही दिवसामध्ये आपण बघितलं असेल, एक ऊसतोड कामगार जे नवरा बायको होते आणि ते म्हणजे त्यांच्या फॅमिली रील बनवत असताना स्वतःच्या नवऱ्याचा जीव ट्रॅक्टर अंगावरती कोसळलं, म्हणजे जवळून ट्रॅक्टर जात होता आणि ते बसले होते जवळ, तर ते ट्रॅक्टर ते कोसळलेलं. हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सरकारने भरपूर मदत केली, सगळं केलं सगळं केलं, पण आपला पती, बिचाऱ्याचा पती जो वारलेला आहे, तो पती गेला का तिचा परत येणार नाही.
अशी परिस्थिती म्हणजे चालता बोलता मरण आलं, कळलं सुद्धा नाही की नकळतपणे मरण कधी येईल. अशी परिस्थिती ऊसतोडवाल्यांची होते. चालता बोलता काय होते कळत नाही. एवढे ऊसात अडचणीत मोठमोठे साप असतात, नाग असतात, घोणस असतात. तशा परिस्थितीमध्ये त्यांना सामना करावा होतो मित्रांनो. मित्रांनो आता उजडलेलं आहे आणि बऱ्याच झोपड्या जे आहेत ह्या रिकाम्या झालेल्या आहेत, कारण सगळेजण आता कामाला गेलेत, ऊसतोडीसाठी गेलेले आहेत. बऱ्याच झोपड्या ह्या रिकाम्या झाल्यात. काही गाड्या आहेत इथं बैलगाड्या, ते पण आता जातील काही क्षणात. थोड्याच वेळात ह्या झोपड्यांचं जे आहे हे सगळं पूर्ण मोकळं जाईल. आता ह्या बाजूच्या झोपड्या तुम्हाला दाखवते, हे बघा पूर्णपणे सगळ्या बंद झाल्या आहेत, म्हणजे इथले सगळे गेलेले आहेत. आता सात वाजले तर सात वाजता सगळे जवळजवळ ऊसतोड जे आहेत ते सगळे गेलेले आहेत निघून ऊसतोडीला. काही मोजकेच तीन बैलगाड्या फक्त राहिलेल्या आहेत या ठिकाणी. तर ह्या तीन बैलगाड्या राहिलेल्या आहेत या ठिकाणी, आता ते सुद्धा कामाला जातील ऊसतोडीसाठी. तर मित्रांनो असं जीवन आहे. जीवन जगताना या ठिकाणी यांना किती हालापेष्टा किती सहन करावं होत असेल काय काय ह्याची आपण म्हणजे कल्पनाही करू शकत नाही, कारण की कसं जीवन जगत असतील सगळं यांचं ह्याच याच्यामध्येच आहे. झोपायचं इथंच, खायचं इथंच, स्वयंपाक बनवायचं इथंच, हे जीवन त्यांना इथं जगायचं आहे.
असं आहे मित्रांनो. तर.
हा त्यांच्या एक लाईफचा भाग आहे, त्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे, त्यांचं ते एक जगण्याचं साधन आहे मित्रांनो. चला आजचा ब्लॉग इथंच थांबूया. आज सकाळ सकाळी एक ब्लॉग बनवला आहे, आजचा ब्लॉग इथंच थांबूया. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.